परवा बुधवारी जनता दलाचे गडहिंग्लज नगरीतील नगरसेवक व करंबळी गावचे सरपंच यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार व कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसनसो मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आपल्या हजारो कार्यकर्त्यांसह प्रवेश केला. आज ह्या सर्वांचा गडहिंग्लज शहर राष्ट्रवादी काँग्रेसमार्फत सत्कार करण्यात आला. तसेच आता गडहिंग्लजमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद द्विगुणित झाली आहे त्यांच्या पक्षप्रवेशाने, असे अनेकांनी आपल्या मनोगतात म्हटले. तसेच या सत्कार प्रसंगी Kolhapur Live दोन हजार चोवीसच्या कॅलेंडरचे देखील भव्य प्रकाशन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.
कोण घेत नाही का?
अतिशय प्रामाणिकपणे तुम्ही आमच्यावरती पूर्वी प्रेम केले, राजूनाने आमच्यावरती प्रेम केले, साहेबांच्यावरती पण प्रेम केले. राजूनाच्या मनात कधीच काय नसतं, मी बोलत जरी नाही म्हटलं असेल तर कृती नक्की करत असतात. आज तुम्हाला तिथं जरी बोलायला मिळत असलं तरी राष्ट्रवादीच्या व्यासपीठावर तुम्हाला निश्चितपणे नेहमी बोलायचा चान्स दिला जाईल. मी त्याची जबाबदारी घेतो आणि नक्की बोलायला शिका. मी त्याचा एवढा करता उल्लेख केला. राजूंना खरोखर जिथं काम केलं, ज्या पक्षामध्ये काम केलं त्या पक्षाची पूर्ण धुरा राजूंना नरेंद्र असतील यांनी खांद्यावरती घेतली होती. पण मला वाटत नाही त्याचं चीज पूर्ण त्यांना मिळालं, जरी मी त्या त्याच्या खोलात जाणार नाही, पण किती जरी असलं तरी शेवटी आपण केलेल्या श्रमाच्या कष्टाचे किमान कोणीतरी एखाद्या पाठीवर थाप मारावी मारणं हे गरजेचं असतं, आवश्यक वाटतंय. कसली अपेक्षा जरी राजूंनाची नसली आणि ती थाप मारायचं धाडस ते दातृत्व मुश्रीफ साहेबांच्या हातात आहे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या हातात आहे. म्हणून ही मंडळी आज आपल्या आपल्या या परिवारामध्ये, आपल्या या कुटुंबामध्ये आज आहेत. तुम्ही आजपासून आमच्या कुटुंबातले आहात. नरेंद्र लांबचा नव्हताच, आज तुम्ही प्रवेश केला. साहेबांनी सांगितलं जीवाभावाची माणसं माझ्या घरामध्ये, माझ्या कुटुंबामध्ये येतात असं साहेबांनी उल्लेख केला. निश्चितपणे जीवाभावासारखं राहूया, कुठलंही मतभेद आमच्यामध्ये असू नयेत. भावाभावांची संख्या वाढली की थोडंसं भांडं वाढतंय. मगाशी कोणतरी म्हटलं की आता त्याचा उल्लेख नको करायला, तर अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्ही तुमचं स्वागत असंच स्वागत राहणार आहे. आता स्वागत आज झालेलं आहे, उद्यापासून आपण पक्षाची धुरा तुम्हाला हातात तुम्ही हातात घेतलेला आहे, ते तुमचंच घर आहे, आम्ही तुमचेच आहोत, अशा पद्धतीनं काम हातात हात घालून काम करूया. जनतेसमोर आणि समाजासमोर एक चांगला संदेश देऊया. नववर्षाच्या शुभेच्छा सर्वांना मी या ठिकाणी आपल्यालाही देतो. संक्रांतीच्या मुहूर्तावरती सर्व राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं आणि गावातल्या सर्व लोकांचं आणि पार्टीला पार्टीचं तोंड आपल्याच्या येण्या येण्याला आपण तोंड गोड केलेलं आहे, ते द्विगुणित केलेलं आहे असं मी राजू मानतोय. आणि माझे एक छोटंसं लांबलेलं वक्तव्य ज्या ज्या वेळेला परत परत ज्या वेळेला आपण बोलू त्यावेळेला आपण बोलत राहू. संघटनेच्या विकासाकरता, संघटनेच्या मजबूतीकरता, मुश्रीफ साहेबांच्या हात बळकटी करण्याकरता.
माझा स्वतःचा अनुभव आहे. या शहरामध्ये उदयअण्णांचं जे संघटन होतं त्यामुळं आम्ही आज देखील म्हणतोय उदयअण्णांनी ही संघटना टिकवली. बाबा कुपेकरांच्या सारखा धुरंधर नेत्याचं अस्तित्व आजपर्यंत त्यांनी जीवन ठेवलं. ते संघटनेतले लोक त्यांना शेलार मामा म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण राष्ट्रवादीचे तेच खरे शेलार मामा आहेत. अण्णा, तुम्ही जो आदर्श आम्हाला घालून दिला, किरणअण्णा नेहमी आम्हाला म्हणायचे अध्यक्ष तू पुढं चल, करायचं हे काम. अण्णांनी सांगितलं आणि आम्ही कधी केलं नाही असं कधीच झालं नाही. त्याच तळमळीनं आम्ही पक्षामध्ये काम केलं. मी गेली पंधरा वर्षे नगरसेवक आहे, राजू अण्णा वीस वर्ष आहेत, उदय पंधरा वर्ष आहे. आम्ही सगळ्यांच्या बरोबर काम करत असताना नगरपालिकेमध्ये माझा आदर्श मुश्रीफ साहेबांना मी का म्हणतो तर राज ते ज्यावेळेला नगरविकास राज्यमंत्री होते किरणना, त्यावेळेला आम्ही मुंबईला गेलेलो सगळे. त्यावेळेला त्यांच्या कामाची मी पद्धत बघितली. काम घेऊन ते कधी बेल मारून कधी कर्मचाऱ्यांना किंवा अधिकाऱ्यांना आपल्या केबिनमध्ये बोलवत नव्हते, तर ती फाईल घेऊन संबंधित कार्यकर्त्याबरोबर संबंधित टेबलला जाऊन ते काम करायचे आणि ते काम व्हायचं. त्याच वेळेला आम्ही ठरवलं की अशा पद्धतीनं काम केलं तर आम्ही राजकारणात टिकू आणि तोच आदर्श आम्ही येऊन काम केलो म्हणून आजपर्यंत आम्ही टिकलो. आणि तुम्हा सर्व कार्यकर्त्यांना आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने मला सांगायचं, आम्ही कोणतीही अट मुश्रीफ साहेबांना घालून या पक्षात आलेलो नाही, कसलीही आमची मागणी नाही. केवळ या शहराचा विकास करायचा आहे. सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊन तुमचे पक्षातले माझेच जुने सहकारी आहेत. राजू अण्णा जरी आमच्या पक्षात आत्ता आम्ही आलो असलो तरी शहरामध्ये काम करत असताना तेही किंवा उदय असू देत, हे सगळे आम्ही एकमेकाला घेऊनच काम करत आलो. कधी आम्ही पक्षभेद मानला नाही. बऱ्याच जणांना नगरपालिकेचा अनुभव असेल आमचा, ओळख असू देत नसू देत, ते आम्ही काम करत आलो. आता इथून पुढं थोडं या नवीन पिढीतल्या तरुण नेत्यांना आमचा थोडा त्रास होणार आहे, कारण आम्ही तुम्हाला गप बसू देणार नाही. कारण मगाशी ताईंनी सांगितलं, रेश्माताईंनी उच्चांकी मतदान दिलं पाहिजे. रेश्माताईंचा उल्लेख केलो, त्या ताईही आमच्याच आहेत, कारण त्याही पुढं मुश्रीफ साहेबांच्यावर कदाचित मदत करतीलही त्या.
ताईंनी सांगितल्याप्रमाणे करायचं झालं तर आम्हाला संघटनात्मक बांधणी केली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आज मी घोषणा मला करावीशी वाटते, प्रत्येक प्रभागातल्या प्रत्येक गल्लीतल्या माणसानं पक्षातल्या संघटनेमधील सभासद वाढवण्याचं काम आपण ह्या माध्यमातून करूया. पक्षाचा सभासद वाढला तर तो पक्षाशी बांधला जातो. संघटनात्मक व्यूहरचना ही अशाच पद्धतीने करायची असते आणि ते आपण सर्वजण मिळून काम करूया. कारण मी रोज अकरा वाजल्यापासून इथं काम देणार आहे. ह्या गावात हारूनभाई नंतर पूर्ण राजकारण होऊन घेतलेला मी आहे, कारण आम्हाला दुसरं काम नाही, आम्हाला कामच करायचं, त्यामुळं आम्ही तुम्हाला कोणाला सुट्टी देणार नाही. त्यामुळं सर्वजण मिळून एकत्रितपणे काम करूया. मुश्रीफ साहेबांना मुश्रीफ साहेबांनी जे वाक्य बोललेलं आहे, मी अजून दहा वर्ष विधानसभेत काम करणार आहे, निश्चितपणे ते दहा वर्ष काम करतील. आणि मगाशी त्यांनी म्हटलं विरोधकांचं डीपॉझिट जप्त करायचं, मी अण्णा तुमच्या सर्वांच्या साक्षीनं ग्वाही देतो, आम्ही तुमच्या पक्षात म्हणजे माझ्याच राष्ट्रवादी पक्षात आम्ही परत आलोय आणि निश्चितपणे मुश्रीफ साहेबांना मागच्या आतापर्यंत पडलेल्यापेक्षा पाच हजार मतं जास्त जर पडली तर आम्ही काम केलेलं आहे सार्थक झालं असं आम्हाला राजूअण्णा आम्हाला म्हणावं लागेल. एवढं काम आम्हाला तुम्हाला सगळ्यांना करायचं आहे आणि आमच्याबरोबर अजून बरेच जणांचं इनकमिंग आहे, ते आत्ताच आम्ही सांगणार नाही. प्रदेशाध्यक्षांचा मेळावा होईल त्यावेळेला गडहिंग्लज नगरपालिकेतली बरीच मंडळी या आमच्या राष्ट्रवादी पक्षात निश्चितपणे येतील. ग्रामीण भागामध्ये अनुप पाटलांनी मोठा मेळावा घ्यायचा परवा दिवशी शब्द दिला आहे, तोही आम्ही यशस्वी करू. आणि किती ग्रामपंचायतीचे सरपंच आणि किती ग्रामपंचायती सदस्य त्या पक्ष त्यांच्या जुन्या पक्षातून आमच्या पक्षात येणार आहेत, त्यावेळेला निश्चितपणे रेश्माताई तुमचं स्वप्न पूर्ण होईल. हे उभ-, उभारणारा उमेदवार परवाच मुश्रीफ साहेबांना म्हणाले आम्हाला, विरोधात मी उभारणार म्हणणारा उमेदवार मला विधान परिषदेला घ्यायला लावा असं त्यांच्या जवळच्या माणसाकडनं मुश्रीफ साहेबांच्याकडनं प्रयत्न करणार, म्हणजे आत्ताच त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. आणि त्यांना मदत करणाऱ्या लोकांना मला या प्रिंट मीडिया आणि या इलेक्ट्रिक मीडियाच्या माध्यमातून सांगायचं आहे, त्यांनीही विचार करावा आपण कोणाशी टक्कर द्यालोय. त्यामुळं आत्ताच वेळ आहे, पुढं येऊन इलेक्शनच्या तोंडावर त्यांनी येऊ नये, त्यांनी आत्ताच यात प्रवेश करावा आणि या प्रवाहात सामील होऊन मुश्रीफ साहेबांचा हात बळकट करावा असं या निमित्तानं मी त्यांना आवाहन करतो. आमचा जो मान सन्मान तुम्ही केलात त्याबद्दल या पक्षाच्या सर्वच ज्येष्ठ आणि श्रेष्ठ कार्यकर्त्यांचं, बंधू भगिनींचं मी मनापासून आभार मानतो.
की कुठलीही इलेक्शन नसताना आज हे कसं काय घडलं असं एक थोडंसं काहीतरी मी वाचलं नाही, पण कोणतरी मला सांगितलं की काहीतरी आलेलं आहे पेपरला.
माझं असं म्हणणं आहे की इलेक्शन असताना किंवा गरज असताना तिथं जाऊन मग ते तिथं तेवढं साध्य होत नाही. म्हणून आतापासूनच आम्ही काम केलं तर कुठेतरी आमचं काम केलेलं दिसेल म्हणून ह्यामध्ये आलो आहे. ज्या पक्षातून मी आलो तिथं आमची कुठली दुश्मनी नसताना मी इथं का आलो, लोकांची कामं होण्यासाठी आम्ही हा प्रयत्न करण्यासाठी आलेलो आहे. ते पण सगळे आमचेच आहेत, तुम्ही पण सगळे आमचेच आहात, त्यामुळे ह्यामध्ये काही मोठा फरक नाही आहे. त्यामुळे इथं ज्यांनी आता आता काम करत आहेत त्यांना माझा कधीही डिस्टर्ब होणार नाही. मी आहे तिथं माझ्या लेवलला मी काम करत राहीन. इथून पुढच्या कार्यात मला कुठेही कुणाही कोणालाही प्रॉब्लेम करायचा नाही आहे. त्यामुळे मला इथं बोलवलात, माझं स्वागत केलं, त्यामुळे मी सर्वांचा आभारी आहे. नमस्कार.